जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आपल्या सांगोला तालुक्यातून अजून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. बाबासाहेब देशमुखच्या विजयानंतर बापू खूप निराश झाले आहे आणि आता शिंदे साहेबांनी बापूला दुसरं पद देण्याचा निर्णय घेतला आहे. तर ते पद कोणतं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला नवीन असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. ते पद जाणून घेण्या घेण्याच्या आधी मला सांगा, तुमचा सपोर्ट कुठल्या उमेदवाराला होता? बाबा बाबासाहेब देशमुख का शहाजीबापू पाटील? या दोन्हीपैकी तुमचा सपोर्ट कुठल्या उमेदवाराला होता हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपण आता त्या बातमीकडे वळू, त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. तर आपल्या महाराष्ट्राच्या सरकारने म्हणजे आपल्या शिंदे साहेबांनी त्यांना सोलापूर जिल्ह्याचा आमदार करण्याचा निर्णय घेतला आहे. हे पन्नास टक्के खरं आहे आणि पन्नास टक्के खोटं, तर ते आपल्याला परतच कळेल. ह्याविषयी कुठली आणखीन मोठी बातमी आली तर मी तुम्हाला सगळ्यात आधी व्हिडिओ बनवून सांगतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. आणि तुम्हाला काय वाटते, शहाजीबापू पाटील सोलापूर जिल्ह्याचे आमदार होतील का नाही हे मला कमेंट करून सांगा.